नमस्कार, Msharebazar या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. पाहूयात शेअर मार्केटमधील काही ठळक घडामोडी. सोमवारी दिवसभराच्या व्यवहारानंतर सेन्सेक्स 1.09 टक्क्यांच्या वाढीसह 79,408 वर, तर निफ्टी 1.15 टक्क्यांच्या वाढीसह 24,125 वर आणि बँक निफ्टी 1.87 टक्क्यांच्या वाढीसह 55,304 वर बंद झाले. महिंद्रा लॉजिस्टिक कंपनीने दिलेल्या माहितीनुसार आर्थिक वर्ष 2025च्या चौथ्या तिमाहीत कंपनीचा एकत्रित तोटा वर्षभरापूर्वीच्या 13 कोटींपासून कमी होऊन 7 कोटींवर आलाय. मात्र कंपनीच्या उत्पन्नात वाढ झाली असून कंपनीचे उत्पन्न 8.2 टक्क्यांनी वाढून 1569.5 कोटी झाले. गेल्या वर्षी याच तिमाहीमध्ये कंपनीचे उत्पन्न 1450.8 कोटी इतके होते. निकालांसोबतच कंपनीने 31 मार्च 2025 रोजी संपलेल्या आर्थिक वर्षासाठी प्रति शेअर 2.50 रुपये इतका डिव्हिडंड जाहीर केलाय. सोमवारी महिंद्रा लॉजिस्टिकचा शेअर 3.91 टक्क्यांच्या वाढीसह 309.90 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. पिट्टी इंजिनिअरिंग कंपनीच्या मार्च 2025ला संपलेल्या तिमाहीत कंपनीचा नफा मागील वर्षी याच तिमाहीतील 46 कोटींपेक्षा 21.7 टक्क्यांनी घटून 36 कोटी इतका झालाय. मात्र कंपनीच्या उत्पन्नात 39.6 टक्क्यांची वाढ झाली असून कंपनीचे उत्पन्न मागील वर्षीच्या ह्याच तिमाहीतील 335.9 कोटींपासून वाढून 468.8 कोटी झाले. सोमवारी पिट्टी इंजिनिअरिंग कंपनीचा शेअर 0.13 टक्क्यांच्या वाढीसह 999 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. टाटा पॉवर रिन्युएबल एनर्जीच्या उपकंपनीने टाटा मोटर्स सोबत 131 मेगावॅट क्षमतेच्या विंड सोलर हायब्रिड प्रकल्पासाठी वीज खरेदी करार केलाय. सोमवारी कंपनीचा शेअर 2.52 टक्क्यांच्या वाढीसह 391.30 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. कोल इंडिया कंपनीने झारखंडमध्ये अल्ट्रा सुपर क्रिटिकल वीज प्रकल्प उभारण्यासाठी दामोदर व्हॅली कॉर्पोरेशन सोबत सामंजस्य करार म्हणजेच MOU sign केलाय. सोमवारी कंपनीचा शेअर 0.46 टक्क्यांच्या वाढीसह 400.70 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. न्यूरेका कंपनीला पंजाब सरकारकडून सुंदरा पंजाब येथे नवीन उत्पादन युनिट उभारण्यासाठी अधिकृत मंजुरी मिळाली आहे. हे युनिट आरोग्य व आरोग्यविषयक उपकरणांच्या उत्पादनांवर लक्ष केंद्रित करेल. सोमवारी कंपनीचा शेअर 2.41 टक्क्यांच्या वाढीसह 254.15 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. पेटीएम म्हणजेच 197 कम्युनिकेशन लिमिटेडची पूर्ण मालकीची उपकंपनी आणि वेल्थ टेक प्लॅटफॉर्म असलेल्या पेटीएम मनीने अलीकडेच सुरू केलेल्या पेटीएम लेटर सेवेसाठी नव्या व परवडणाऱ्या व्याजदरांची घोषणा केली आहे, जेणेकरून कंपनीला अधिक ग्राहकांकडे पोहोचता येईल. यासोबतच कंपनीने एक नवीन ब्रोकरेज स्ट्रक्चरही जाहीर केले.
कंपनीनुसार या उपक्रमाचा उद्देश ट्रेडिंगला रिटेल आणि हाय व्हॅल्यू इन्व्हेस्टर्स म्हणजे गुंतवणूकदारांसाठी अधिक सुलभ आणि परवडणारे बनवणे हे आहे. सोमवारी कंपनीचा शेअर 3.10 टक्क्यांच्या वाढीसह 875.95 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. माझगाव डॉक शिपबिल्डर्स कंपनीने निवृत्त कॅप्टन जगमोहन यांची व्यवस्थापकीय संचालक म्हणून नियुक्ती केली आहे. जगमोहन यांनी 21 एप्रिल 2025 पासून कंपनीच्या अध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक पदाचा कार्यभार स्वीकारलाय. सोमवारी कंपनीचा शेअर 1.97 टक्क्यांच्या वाढीसह 2763.90 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. अलोक इंडस्ट्रीज कंपनीने सांगितले की आर्थिक वर्ष 2025च्या तिसऱ्या तिमाहीत कंपनीचा तोटा कमी झालाय. या तिमाहीत कंपनीचा तोटा 207 कोटींपासून घटून 68 कोटींवर आलाय. मात्र मार्चमध्ये संपलेल्या तिमाहीत कंपनीच्या उत्पन्नात घट झाली असून कंपनीचे उत्पन्न 913 कोटींवर आले. गेल्या वर्षी याच तिमाहीत कंपनीचे उत्पन्न 1435 कोटी इतके होते. सोमवारी अलोक इंडस्ट्रीजचा शेअर 2.30 टक्क्यांच्या वाढीसह 16.49 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय.